लोकसंसद हा कार्यक्रम ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. ते जनतेला संबोधित करताना म्हणाले, हुकुमशाही येणार आहे म्हणून दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या केंद्र सरकारी हुकुमशाही नष्ट करण्यासाठी वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन जनजागृती करून देश संकटात आला आहे, त्याकरता लोकांना लोकशाहीचे राज्य आणण्यासाठी आवाहन करून ते डॉ असे डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी सांगितले. पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला सर म्हणाले की, हुकुमशाही संपवण्यासाठी घराघरात, जागोजागी, गल्लीबोळात आणि आत्मविश्वासाने चर्चा करून, जागृती करून हे हुकुमशाही सरकार आपण सर्वजण मिळून पाडू शकतो. लोकशाहीमध्ये हुकुमशाही पद्धतीने कारोबार करणाऱ्या सरकारला पाडण्याची संधी मिळते आणि ते पडूही शकतात. लोकशाहीचे राज्य आणणं आपली नैतिक जबाबदारी आहे आणि संविधानवादी आणि संविधानवादी लोकशाहीवादी जनतेने हुकुमशाहीवाल सरकार दोन हजार चोवीसमध्ये पाडलाच पाहिजे, असे फिरोज मुल्ला यांनी सांगितले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.